आणि आंबेडकर चळवळीला असताना बाबासाहेबांच्या घराण्याची मी एकनिष्ठ राहण्याची मी आज शपथ खातो आणि बाबासाहेबांच्या एकनिष्ठेनं मी राहून बा चळवळीला उ उभारा देईन आणि सोलापूर शहराच्या येणाऱ्या महापालिकेमध्ये चांगलं वंचित शिवाय सत्ता होणार नाही याची मी खा
सोलापूरच्या राजकारणात मोठी हालचाल घडवणारी घटना घडली आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक आणि आंबेडकर चळवळीतील अग्रेसर नेते रवी बॉस गायकवाड यांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यास वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर स्वतः उपस्थित होते. या कार्यक्रमाला सोलापूर जिल्ह्यातील वंचितचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गायकवाड यांच्या प्रवेशामुळे आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकांपूर्वी वंचित बहुजन आघाडीला नवसंजीवनी मिळाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान सोलापूरमध्ये वंचितकडून अकोला पॅटर्न राबवण्याच्या चर्चांना आता आणखी वेग आला आहे. वंचितचे नेते आतिश बनसोडे यांनी अलीकडेच जाहीर केले होते की ओबीसी आणि अल्पसंख्याक समाजातील असंतोष लक्षात घेऊन त्यांना सत्तेच्या प्रवाहात आणण्यासाठी सोलापुरात अकोला पॅटर्न लागू करण्यात येईल. रवी बॉस गायकवाड यांचा पक्षप्रवेश हा या रणनीतीचा भाग मानला जात असून वंचित बहुजन आघाडी सोलापुरात पुन्हा ताकदीने सक्रिय होत असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. सोलापुरातील आगामी राजकीय समीकरणांमध्ये या प्रवेशाचा मोठा परिणाम होणार अशी चर्चा सध्या सोलापूर शहरभर रंगली आहे.
तेरा नोव्हेंबर या दिवशी आपले महाराष्ट्राचे राज्याचे उपाध्यक्ष सा साळुंके सर व जिल्हा अध्यक्ष मडकंबे, चंद्रकांत मडकंबे यांच्या उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज मी प्रवेश केलेला आहे व त्यांच्या उप त्यांच्या हातून माझा सत्कार करण्यात आलेला आहे आणि सुजितदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहे. आणि आज मला फार आनंद होतो की मी आंबेडकर चळवळीतला एक नेता आहे आणि आंबेडकर चळवळीला असताना बाबासाहेबांच्या घराण्याची मी एकनिष्ठ राहण्याची मी आज शपथ खातो आणि बाबासाहेबांच्या एकनिष्ठेनं मी राहून बा चळवळीला उ उभारा देईन आणि सोलापूर शहराच्या येणाऱ्या महापालिकेमध्ये चांगलं वंचित शिवाय सत्ता होणार नाही याची मी खात्री आज तुम्हाला देऊ आणि ह्या या उद्देशाने मी वंचितचं काम करणार आहे. जय भीम.
सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेण्यात आली. आजच्या बैठकीमध्ये सोलापूर शहराचे आंबेडकरी चळवळीचे नेते रवी गायकवाड यांचा आज आदरणीय बाळासाहेब यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला.